पंतप्रधान मुंबईत पोहोचताच एन डी ए मध्ये मोठा बिघाड. पंतप्रधानांनी राज ठाकरेंसोबत स्टेज शेअर केल्यानंतर एन डी ए मध्ये खळबळ. शिंदे यांच्या मंत्र्याने प्रश्न उपस्थित केला, उत्तर भारतीयांमध्ये संताप. नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि स्वागत आहे तुमचं Rashtra Maharashtra मध्ये. महाराष्ट्रात महायुती म्हणजेच एन डी ए ची रॅली झाली. शिवाजी पार्कवर झालेल्या या रॅलीमध्ये पीएम मोदी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना प्रमुख राज ठाकरे पहिल्यांदाच एका मंचावर दिसले. उद्धव यांच्या बाजूने दिसणारे वातावरण राज ठाकरे यांच्या मदतीने कमजोर करण्याचा हा प्रयत्न होता, विशेषतः बाळासाहेबांच्या वारशाबाबत. कारण सर्व प्रयत्न करूनही एकनाथ शिंदे यांना बाळासाहेबांच्या वारशावर हक्क सांगता येत नाहीये आणि अशा परिस्थितीत भाजपने राज ठाकरेंची मदत घेतली. पण राज ठाकरेंनी पीएम मोदींसोबत स्टेज शेअर केल्याच्या बातम्यांमुळे महायुतीत फूट पडली आहे. तर दुसरीकडे मुंबईतील उत्तर भारतीयांनीही प्रश्न उपस्थित केले आहेत की राज ठाकरे यांनी त्यांना नेहमीच त्रास दिला आणि आज पंतप्रधान त्यांच्या बरोबरीने उभे आहेत. आता राज ठाकरे यांना सरकारचा पाठिंबा जर मिळाला तर उत्तर भारतीयांचे मुंबईत राहणे कठीण होईल. तर राज त्यांच्या जुन्या विधानांबाबतही आता भाजपचे मित्रपक्ष प्रश्न उपस्थित करत आहेत. शिंदे सरकारच्या मंत्र्यांनी राज ठाकरेंना बाळासाहेबांसोबत काय केले असा सवाल केला आहे आणि आज ते बाळासाहेबांच्या वारशाबद्दल बोलत आहेत. शिंदे सरकारचे मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ म्हणाले की राज ठाकरे मला आणि नारायण राणे यांना म्हणायचे की आम्ही शिवसेना तोडली म्हणून तो कधीही आमच्या बरोबर येणार नाही. आता एकनाथ शिंदे यांनीही शिवसेना फोडली, त्यामुळे राज ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांना जाब विचारावा. राज आता शिंदेसोबत स्टेजही शेअर करत आहे. खरं तर उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचे सरकार चालवत असताना छगन भुजबळ सरकारमध्ये मंत्री होते आणि राज ठाकरे उद्धवला सवाल करायचे की ज्यांनी शिवसेना फोडली ते तुमच्या मांडीवर बसले आहे. आता भुजबळांनी ज्या पद्धतीने राज ठाकरेंना शिंदेबद्दल प्रश्न केला त्यातून एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की राष्ट्रवादी लवकरच एन डी ए सोडू शकते, कारण छगन भुजबळ राष्ट्रवादीचे अजित पवार यांच्या सोबत आहे जे एन डी ए मध्ये आहेत. आता भुजबळ हे महाराष्ट्र सरकारमध्ये मंत्रीही आहेत. मंत्रिपदाचा राजीनामा दिल्याचा दावाही त्यांनी केला असला तरी अद्याप त्यांचा राजीनामा स्वीकारण्यात आलेला नाही.
भुजबळांनी राज ठाकरेंच्या मदतीने थेट शिंदे यांच्यावर निशाणा साधलाय. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आतापर्यंत याबाबत अजित पवार यांच्या बाजूने कोणतेही वक्तव्य समोर आलेले नाही. आता असं असलं तरी लोकसभा निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला भाजपाकडून केवळ चार जागा देण्यात आल्या होत्या आणि त्या जागांवर मतदानाचे कामही संपले आहे. अशा स्थितीत अजित पवारांनी एनडीएची फारशी गरज अजित पवारांना भासत नाहीये. आणि तसेही महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका सहा महिन्यातच होणार आहेत असा दावा केला जात आहे. जर लोकसभा निवडणुकीचा निकाल एनडीए विरोधात आला तर अजित पवार काकांसोबत देखील परत जाऊ शकतात, कारण छगन भुजबळ हे अजित पवारांसोबतच शरद पवारांच्या जवळचे मानले जातात. आणि असा दावा केला जात आहे की एनडीए ऐवजी इंडिया अलायन्स प्रचार करत आहे. तसेच शिवसेना शिंदे गटाकडूनही याबाबत प्रश्न उपस्थित करण्यात आले आहे. दुसरीकडे आजकाल भुजबळांचे एक विधान चर्चेत आहे, ज्यात त्यांनी महाराष्ट्रात इंडिया आघाडीच्या विजयाची आशा व्यक्त केली आहे. भुजबळ म्हणाले होते की यावेळी शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या जाहीर सभेला मोठी गर्दी होत आहे आणि लोकही त्यांच्याबद्दल सहानुभूती दाखवत आहेत आणि राष्ट्रवादी आणि शिवसेना फोडल्याबद्दल लोकही भाजपावर नाराज आहेत. आता ज्या कारणांमुळे इंडिया आघाडीला महाराष्ट्रात जास्त जागा मिळू शकतात. भुजबळांच्या या वक्तव्यावर अजित पवारांनी कोणतीच प्रतिक्रिया दिलेली नाही. यानंतर उद्धव ठाकरे यांचे भाकीत खरे ठरत आहे. जसं त्यांनी स्पष्ट केलं होतं की चार जून नंतर एनडीए आणि भाजप हे दोन्ही फुटणार आहे. जर लोकसभा निवडणुकीनंतर सत्ता इंडिया आघाडीच्या हातात आली तर एनडीए सोबतच भाजप फुटू शकते. याबद्दल तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. परत भेटू एका नव्या विषयासोबत, तोपर्यंत पाहत रहा Rashtra Maharashtra. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.